महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या बातम्या प्रसारित करणारे आपल्या हक्काचे न्यूज चॅनल DPA news Marathi. ज्ञान, कला, मनोरंजन, समाजकारण, अध्यात्म, उद्योग, रोजगार, करिअर, शासन प्रशासन,
विज्ञान, क्रीडा, राजकारण, पर्यटन, शेती, आरोग्य, शिक्षण, इतिहास, माहिती तंत्रज्ञान, देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
गंगाखेड तालुक्यातील मसला येथे कैलासवासी सौ सुवर्णमाला टिकारामजी शिंदे यांच्या गोड जेवणाचा कार्यक्रम मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडला. त्यांना दिनांक 24/1/2024 रोजी देवाज्ञा झाली. तरी त्यांच्या गंगापूजनाच्या कार्यक्रमानिमित्त कीर्तन केशरी अक्रूर महाराज साखरे यांची सेवा पार पडली. यावेळी महाराजांनी आपल्या सुश्राव्य वाणीतून त्यांचे वर्णन करीत असताना कैलासवासी सौ सुवर्णमाला टिकारामजी शिंदे ह्या दररोज अविरतपणे गोदावरी नदीचे स्नान करून नितांत भक्ती करीत असत. त्यामुळे त्यांच्या पवित्र आत्म्यास चिरशांती लाभो व त्यांना मोक्ष प्राप्त हो अशी प्रार्थना त्यांनी केली व दुःखातून सावरण्यासाठी मित्रांची किती गरज असते हे सुद्धा महाराजांनी उपस्थित भक्तांना समजावून सांगितले. यावेळी पंचक्रोशीतील नामवंत गुणीजन मंडळी, संगीत अलंकार हरिभक्त परायण श्री बालासाहेब सुगेगावकर, संगीत विशारद पंढरीनाथ बुवा कदम, तालमणी मंगेश बुवा जाधव आदी उपस्थित होते. तसेच सामाजिक, राजकीय, धार्मिक, शैक्षणिक तथा पंचक्रोशीतील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी भाविक भक्तांना मोठ्या प्रमाणात अन्नदान करण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन श्री टिकारामजी शिंदे, श्री दिगंबररावजी कदम व बाळू कदम यांनी केले, तर व्यवस्थापन म्हणून समस्त मसला गावकरी मंडळी उपस्थित होते.
दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र बनव्यामध्ये कारव्यासारखा, मित्र बनव्यामध्ये कारव्यासारखा,
मित्र बनव्यामध्ये कारव्यासारखा.
DPA न्यूजसाठी प्रतिनिधी राम शिंदे, गंगाखेड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.